नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना रविवार स्पेशल करतोय. सगळ्यांच्या इथं रविवार म्हटलं की इडली, डोसा, उत्तप्पे वगैरे असं काही ना काही चालूच असतं. त्यामुळे आपण आज इडली सोबत ज्या दोन चटण्या मिळतात बाजारामध्ये ते इडलीवाल्या अन्नाकडे, त्याच पद्धतीच्या आपण बनवतोय. इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी कांदे कापून घेते. आपण आज इथे साऊथ इंडियन स्टाईलच्या दोन चटण्या बघतोय. इथे आपण हे जे कांदे थोडे रफली कापून घ्यायचे, म्हणजे थोडे जाड जाड कापून घ्यायचे. इथे मी दोन कांदे थोडे जाड कापून घेते आणि एक कांदा असा बारीक कापून घ्यायचा आपल्याला. इथे काही मी इथे हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. ही थोडी वेगळी चटणी आहे, छान लागते, मस्त टेस्टी लागते ही चटणी. या पद्धतीने असे आपल्याला कापून घ्यायचे कांदे. बघा, इथे आपण पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे मी 4-5. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार घ्यायचं. आपण हे जे कांदे कापून घेतलेत ना ते टाकायचे. आपल्याला इथे कांदा जास्त लाल करायचा नाही आहे, फक्त हलका सोनेरी होऊ द्यायचा आहे, म्हणजे याचा जो कच्चापणा असेल ना तो निघून जातो. छान असा मस्त तयार होते मग ही चटणी. आपण ही कांद्याची चटणी करतोय. इथे शेंगदाणे किंवा नारळ वगैरे न वापरता आपण ही चटणी करतोय. तर त्यामध्ये मी एक कढीपत्त्याची काडी टाकते. त्याचबरोबर इथे मी एक वाटी म्हणजे छोटी एक वाटी, आणि जर कपाने मोजाल तर 1/3 कप डाळ घेतलेली. ही आपण नॉर्मली जे आपण चिवड्याला वापरतो ती डाळ घेतलेली आहे मी. ती पण परतून घ्यायची छान.
थोडंसं चवीनुसार मीठ, परतवून घ्यायचं. आता हे थोडं हलकं परतवायचं, आता जास्त नाही करायचं आपल्याला हे. कोथिंबीर, आपण एक कोथिंबीर घेतलेली होती, ती कोथिंबीर घ्यायची. आता इथे गॅस बंद करते मी. हे पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला, मग मिक्सरला बारीक करायचं. हे बघा, आता मी त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा उडदाची डाळ टाकायची, थोडीशी मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर सुकी लाल मिरची टाकली इथे एक, बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे लाल होईस्तोवर. थोडासा कढीपत्ता, 4-5 पानं, ते छान परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा, अशी मस्त चटणी दळून घेतलेली मी, बघू शकता तुम्ही. आता ही चटणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. हे बघा, इथे मी अशी ठेवलेली आहे. आता ही आपल्याला उकळू नाही द्यायची आहे, लगेच काढून घ्यायची आहे. इथे आपली ही ग्रीनवाली चटणी तयार झालेली आहे. बघा किती छान मस्त झालेली. याच्यामध्ये कोणी कोणी शेंगदाण्याचा पण वापर करतात, मी तर बिना शेंगदाण्याचा केलेली ही चटणी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे पण वापरू शकता. इथे मी नारळ घेतलेले, ओलं नारळ अर्धी वाटी घेतलेली नारळाची. त्याचबरोबर आता इथे आपण 3 ते 4 लसूण टाकतोय, लसणाच्या पाकळ्या. इथे मी साध्या 3 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहे, एक इथं काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे थोडंसं चिंचेचं बटूक टाकतोय. आपण इथे ही डाळ्या घेतलेल्या आहे, हे आपण टाकून घ्यायचे आहे.
थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे आपल्याला पहिले पाणी न टाकता आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आपलं हे जे नारळ आहे ना हे छान दळल्या जातं, मग नंतर पाणी टाकायचं आपल्याला. आता आपण पुन्हा सेम चटणीची फोडणी देतोय. इथे मी एक पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण पुन्हा उडदाची डाळ टाकायची, 1 चमचा, थोडी मोहरी टाकायची, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, आपण हे जे वाटण करून घेतलं हे टाकायचं. इथे तुम्हाला पाण्याची पण जेवढं पाहिजे त्यानुसार टाका तुम्ही, घट्ट पातळ. मी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकते आणि मिसळून टाकते. बघा इथे आपली ही लाल चटणी पण तयार आहे. दोन प्रकारच्या केल्या आपण चटण्या, खूप सोप्या पद्धतीत सांगितलेल्या आहे, पण तेवढ्याच भन्नाट मस्त लागतात या, चव अप्रतिम आहे यांची. गॅस बंद करून द्यायचा लगेच. बाउलमध्ये काढून घेते मी. हे बघा, हे बघा इथे मी आता इडल्या बनवून घेतलेल्या आहे. किती छान मस्त झालेल्या आहेत बघा इडल्या पण. मी इडल्यांची रेसिपी खूप वेळेस टाकलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आपण ह्या ज्या चटण्या बनवल्या आहेत ह्या टाकायच्या. बघा आपल्या छान अशा इथे इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि आपल्या चटण्या तर बघा तुम्ही किती छान मस्त कलर पण आलेला आहे त्यांचा, खूप छान चविष्ट लागतात. बघा आपल्या इथे दोघी चटण्या आणि इडले बनवून तयार आहे.
बघा, इथे मस्त अशा आपल्या दोन पद्धतीच्या चटण्या बनवून तयार झालेल्या आहे. आपल्या ज्या घरात साहित्य आहे त्याच पासून आपण इथे बनवून तयार केलेले आहे. झटपट बनतात आणि इथे आपण काही जास्त तामझाम न करता मस्त झटपट अशा त्या दोन चटण्या बनवलेल्या आहे. ह्या तुम्ही इडली सोबत, उत्तप्पा, डोसे वगैरे कशासोबतही जे साऊथ इंडियन जे पदार्थ असतात त्याच्यासोबत तुम्ही या खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही सांबार पण करू शकता. याची रेसिपी मी पहिले अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता. मस्त झालेलं आहे. जर तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ आपले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याच अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.